बहिणीला आणि मावशीला बघून चवताळला सूरज चव्हाण आणि जाग्यावरच करायला लागला हुला हुला डान्स. तर मित्रांनो, हे हुला हुला डान्सचा नेमकी काय किस्सा झालेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की या आठवड्यात स्पर्धकांचे घरचे हे बिग बॉसच्या घरात जातात आणि सगळ्यांना कानपिळा देतात आणि सगळ्यांची भेट घेतात. त्यावर मित्रांनो, आतापर्यंत आपण बघितलं होतं की अभिजित सावंतची बायको, जान्हवी किल्लेकरचा नवरा आणि आजच्या भागामध्ये निक्की तांबोळीची आई ही बिग बॉसच्या घरामध्ये येऊन गेलत्या. त्यानंतर मित्रांनो, सगळे वाट बघत होते की सूरज चव्हाणची फॅमिली बिग बॉसच्या घरात कधी येते व खूप जण असंही म्हटले होते की ते खूप साधे लोक आहेत आणि ते बिग बॉसच्या घरामध्ये येणार नाही. पण मित्रांनो, फायनली सूरज चव्हाणची मावशी आणि त्याची बहीण हे बिग बॉसच्या घरात आले आणि जसे ते बिग बॉसच्या घरात आले ते बघतच राहिले. त्यानंतर ते बोलले की हे घर किती मोठं आहे आणि तुझ्यामुळंच आम्हाला इतकं मोठं घर आणि तुला टीव्हीवर बघायला भेटलेलं आहे व आज तुझे आई बाप जर जिवंत असते तर त्यांना खूप आनंद झाला असता की तू इतका मोठा माणूस झालायस. त्यावर मित्रांनो, सूरज चव्हाण हे ऐकताच खूप खुश होतो आणि तो जागेवरच तिथं हुला हुला म्हणत काहीतरी डान्स करायला लागतो. म्हणजे तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की सूरज चव्हाणची स्टाईल खूप निराळी आहे आणि त्या स्टाईलमध्येच तो डान्स करायला लागतो. त्यानंतर मित्रांनो, सूरज चव्हाणची बहीण ही निक्की तांबोळीकडे सगळ्यात आधी जाते आणि ती निक्की तांबोळीच्या गळ्यात पडते आणि म्हणते, तुम्ही खूप सुंदर आहात पण थोड्या शांत राहत जा. त्यानंतर मित्रांनो, निक्की हो बोलते आणि सूरज चव्हाणच्या बहिणीच्या गळ्यात पडते आणि सूरज चव्हाणची बहीण सगळ्या घरच्यांसोबत भेटते आणि स्पेशली ते पॅडी कांबळेला म्हणतात की तुम्ही एखाद्या मोठ्या भावासारखं सूरज चव्हाणला जपलं व त्यावर मी तुमचे हात जोडून तुमचे धन्यवाद करते. आणि मित्रांनो, सूरज चव्हाणची जर घरचे बघितले तर ते खूप साधे लोक आहेत आणि त्यांनी हे घर बघून ते खूप खुश झाले होते आणि त्यांचा जो भाऊ आहे त्याची प्रगती बघून पण सूरज चव्हाणचे घरचे हे खूप खुश झाले. त्यावर मित्रांनो, सूरज चव्हाण बहीणला आणि मावशीला सगळं घर दाखवतो आणि मित्रांनो, सूरज चव्हाणच्या प्रगतीसाठी आणि सूरज जिंकण्यासाठी सूरजच्या मावशीनी व्रत पण केलेलं आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला काय वाटतं की सूरजच्या मावशीने जो व्रत केलेला आहे तो खरा ठरेल आणि सूरज चव्हाणच बिग बॉसच्या घराचा विनर बनेल की नाही? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमचे चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.